नमस्कार मित्रांनो, आज 5 सप्टेंबर आणि आज शिक्षक दिन आहे. आजच्या या शिक्षक दिनाच्या सर्व शिक्षकांना, गुरुतुल्य अशा सर्व व्यक्तिमत्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण कन्या विद्या मंदिर घालवाडमध्ये आहे आणि या ठिकाणी हा शिक्षक दिन साजरा करण्यासाठी या पहिली ते सातवीच्या या लहान मुलींनी आज संपूर्ण शाळेची एक शिक्षक म्हणून जबाबदारी घेतलेली आहे आणि आज दिवसभर ते शिक्षक आपला दिनक्रम कसा करतात त्या पद्धतीनं ते काम करणार आहेत. तर चला आपण बघू ते पूर्ण दिवस ते कसा घालवतात आणि ही शाळा ते कसे सांभाळतात.
आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन आहे. आपण सर्वजण शिक्षक आहे. आपली ही जबाबदारी आहे की आपण सर्वजण वर्ग वर्ग वाटले आहेत. आपण सर्वजण त्या मुलींना योग्यतेने मार्गदर्शन द्यावे ही माझी विनंती.
Good morning class, sit down. Thank you madam. आज आपण मराठीचा इयत्ता सहावीचा वारली चित्रकला धडा शिकणार आहोत. त्यासाठी सर्वांनी आपापली पुस्तके काढून वारली चित्रकला धडा काढावा. ए, शांत बसा. पाठ नववा, वारली चित्रकला या धड्याचे लेखक आहेत डॉक्टर गोविंद गारे. डॉक्टर गोविंद गारे यांचा कालखंड 1939 ते 2006 पर्यंत. व्यासंगी लेखक, संशोधक, विचारवंत आणि साहित्यिक आदिवासी हा त्यांचा चिंतनाचा विषय.
शिकवा.
सांगू? काय सांगणार? शुद्धलेखनाचं वर्णन सांगा. सांगू? झालं सगळ्यांचं? मुंगी हा शब्द मुंगी हा शब्द उच्चारातच हिंमत कोणी
नाही ना? पण आपण अशा एका मुलीला भेटणार आहोत जी वाघाला घाबरून पळाली नाही, उलट तिने वाघापासून तिच्या बहिणीला वाचवले. खाली बरफ ही ती धाडसी मुलगी. या धाडसाबद्दल नवी दिल्ली येथे प्रधानमंत्र्यांच्या हस्ते सन 2013मध्ये वीर बापूराव गार्दनी राष्ट्रीय शौर्य पुरस्कार देऊन तिचा गौरव करण्यात आला.
सीमा.
हे मला एकच्या घंटीत पाहिजे, कळलं काय? अभ्यास करायचा नाही, काय करायचं नाही.
नमस्कार. नमस्कार. माझे नाव ज्ञानदा नामदेव पाटील. मी इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी. आमच्या वर्गावर सायली मॅडम व समीक्षा मॅडम आले होते. त्यांनी खूप छान शिकवले.
नमस्कार. माझे नाव समीक्षा शरद काडे. आज 5 सप्टेंबर आमच्या वर्गावर राही मॅडम व भक्ती मॅडम आल्या होत्या. त्या राही मॅडमांनी आम्हाला एक कविता शिकवली व भक्ती मॅडमांनी आम्हाला भागाकार शिकवला. एवढे बोलून मी माझे मनोगत थांबवते. जय हिंद.
नमस्कार. नमस्कार. माझे नाव स्वराली रवींद्र थोरवत. मी आता तिसरीची विद्यार्थिनी. 5 सप्टेंबर या शिक्षक दिनाबद्दल आमच्या वर्गावर राही हरिदास परीट व
भक्ती अजित सुतार आलेले होते.
शिक्षक बनून शाळेत आल्या होत्या. आमच्या वर्गावर रेवती मॅडम व आसिया मॅडम आल्या होत्या. त्यांनी आम्हाला खूप छान शिकवले. आम्हाला जी प्रश्न येत नाही ती त्यांनी आम्हाला खूप समजावून सांगितले. एवढे बोलून मी माझे मनोगत थांबवते.
माझे नाव स्वरांजली तानाजी मगदूम. मी इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आहे. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. आमच्या वर्गावर जाधव मॅडम व खाडे मॅडम या दोन विद्यार्थी शिक्षक बनून आल्या होत्या. त्यांनी आम्हाला खूप छान शिकवले. आम्हाला खाडे मॅडमांनी गणित घेतली व जाधव मॅडमांनी सगळ्या विषयांची प्रश्न उत्तरं सांगितली. एवढं बोलून मी माझे मनोगत थांबवते.
आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. आज आमच्या वर्गावर शिक्षक म्हणून संस्कृती मॅडम.
नमस्कार.
नमस्कार.
माझे नाव श्रुती संभाजी खोंद्रे. मी आता सहावीची विद्यार्थिनी आहे. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिनाविषयी सातवीच्या मुली शिक्षिका बनल्या होत्या. त्यातील संस्कृती खोंद्रे.
संस्कृती खोंद्रे व प्रीती नेमगोंडा या दोन विद्यार्थिनी शिक्षिका बनून आल्या होत्या. संस्कृती मॅडमांनी आम्हाला गणित विषयातील नफा तोटा व शेकडेवारी या.
आज आपल्या कन्या विद्या मंदिर घालवाडमध्ये 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन आपण साजरा केलेला आहे. आज आपल्या सातवीतल्या मुली जशी परंपरा आपली आहे त्या परंपरेला अनुसरून या सातवीच्या सर्व मुली आज या आंतरराष्ट्रीय जो शिक्षक दिन आहे त्यानिमित्त शिक्षिका बनलेल्या होत्या. आजपर्यंत तुम्ही खाली बसून फक्त काय करताय, शिक्षण घेताय, परंतु आज सातवीच्या वर्गामध्ये आल्यानंतर शिकवायचं कसं असतंय याच्याबद्दलचा अनुभव देण्यासाठी म्हणून हा दिवस आपण दरवर्षी काय करतो, साजरा करतो. आता मूळ असा प्रश्न आहे की 5 सप्टेंबर हाच दिवस शिक्षक दिन म्हणून का साजरा केला जातो? तर 5 सप्टेंबर 1888 रोजी आपल्या भारतामध्ये आंध्र प्रदेश राज्यामधलं नेल्लोर जिल्ह्यातील सर्वपल्ली म्हणून एक गाव आहे आणि या गावामध्ये एक मुलगा जन्माला आला आणि तो मुलगा पुढं जाऊन आपल्या भारताचे पहिल्यांदा उपराष्ट्रपती बनले आणि त्यानंतर ते आपल्या भारताचे राष्ट्रपती बनले. आणि ते एक शिक्षक होते आणि मुलांना शिकवण्याचं त्यांना फार आवडत होते. तर असे हे सर्व गुण संपन्न असणारे राधाकृष्णनांचा जो जन्मदिवस आहे तो शिक्षक दिन म्हणून साजरा करायचं केव्हापासून सुरू झालं?
तर ज्यावेळी यांचा जन्मदिवस होता त्या दिवशी यांचा वाढदिवस त्यांच्या कॉलेजमधल्या मुलांनी साजरा करण्याचं ठरवलं आणि त्यावेळी त्यांनी त्यांना विचारलं की तुमचा हा वाढदिवस किंवा तुमचा हा जन्मदिवस आपण कशा पद्धतीनं कायमचं स्मरणात राहील असं करूया. त्यावेळी राधाकृष्णांनी सांगितलं की माझा जन्मदिवस हा तुम्ही शिक्षक दिवस म्हणून साजरा केला तर सगळीकडंच शिक्षकांच्या बद्दल जे आदर आहे तो आदर वाढेल आणि शिक्षक लोक याच्यामध्ये देशासाठी फार मोठं योगदान देतात आणि ते योगदान आपण विसरता कामा नये. तर त्या योगदानासाठी म्हणून तुम्ही जेवढे शिक्षक आहेत त्या शिक्षकांच्या प्रती म्हणून माझे जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून तुम्ही साजरा करा. आणि म्हणून तेव्हापासून 5 सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून काय केला जातो, या ठिकाणी साजरा केला जातो. आता या ठिकाणी सकाळपासून तुमच्या लक्षात आलं की परिपाठ सुरू झाल्यापासून आता शाळा सुटूसपर्यंत एक दिवस पूर्ण कामकाज या आपल्या सातवीच्या मुलीने काय केलेलं आहे, व्यवस्थितरित्या काय केलेलं आहे, हाताळलेलं आहे. तर त्याबद्दल मी आपल्या या कन्या विद्या मंदिर शाळेच्या आमच्या शिक्षक स्टाफ, मुख्याध्यापक यांच्या मार्फत पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो.